मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल यशवंतराव गडाख यांच्या निधनानिमित्त शिवजन्मोत्सव समिती सातपूरतर्फे शोकसभेचे आयोजन करण्यात आले. सातपूरच्या सौभाग्य लॉन्स येथे शोकसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी अनिल गडाख यांच्या स्मृतीस श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, ज्येष्ठ नगरसेवक मधुकर शेठ जाधव, सातपूर प्रभाग सभापती नंदू शेठ जाधव, ज्येष्ठ नगरसेवक मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीमामा शेख, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, माजी प्रभाग सभापती श्री योगेश शेवरे, युवा नेते अमोल दिनकर पाटील, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष नितीन बाळा निगळ, निवृत्ती अण्णा इंगोले, किशोर निकम, सचिन आबा गांगोडे, संजय राऊत तसेच निलेश जाधव, गौरव जाधव, नरेश सोनवणे, डॉक्टर वृषाली सोनवणे, श्री गणेश बोलकर, देवा जाधव, बाळासाहेब रायते, प्रल्हाद रायते सर, गोकुळ नागरे, गौरव बोडके, डॉक्टर अमोल वाजे, सोमनाथ भिसे, यशवंत पवार, लखन कुमावत, पंकज निकम, प्रवीण नागरे, रमेश शेवाळे, संदीप सोनवणे, ज्ञानेश्वर निगळ, बाबूशेठ नागरगोजे, श्री गोकलानी, संदीप थोरमिसे, तुषार पगार, भगवान रायते, बाळा आव्हाळे, ओमकार जाधव, अनिल निगळ, वसंत पाटील, दिलीप जैन, मुन्ना तुपे, रमेश साळुंखे, राहुल साळुंखे, पोपटराव जेजूरकर, करण मुकुंदराव गायकर, वैभव ढिकले, दीपक वाकचौरे, संदीप पवार, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, रवी पालवे, भगवान काकड, संदीप तांबे, संजय नाना गायकवाड, विजय बुरकुल, नाना वाघ, शिल्पा झारेकर, दीपक आरोटे, विकास सोनवणे, सौ रोहिणी देवरे, सौ स्मिता जोशी आदी उपस्थित होते.
ज्यावेळेस कार्याध्यक्षाची निवड करायची होती त्यावेळेस अनिल अण्णा असतील, जन्म समितीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील, माझ्या पत्नीची कार्याध्यक्ष म्हणून निवड केली. सगळ्यांना सुंदर आनंद झाला असेल. हा आणि सर्व ठिकाणी पण मला वाटतं मला अध्यक्ष झाल्यानंतर मला अजून फिरायची गरज पडली नाही. असेल त्या त्या ठिकाणी आणि स्वतःची गाडी घेऊन घरी यायचा आणि त्या ठिकाणी ठिकाणी सत्कारचा कार्यक्रम असेल, कुठलाही कार्यक्रम असेल त्या ठिकाणी सोबत होता. आणि खरं तर आपा अगोदर त्यांनी मला फोन केला, घरी घेण्यासाठी मला वाटतं या घटनेवर मला विश्वास बसला नाही, हे कळतं. त्यांनी असंख्य मित्रांना त्यांनी या 4-5 दिवसामध्ये फोन केले. या ठिकाणी योगेश शेवरे बसले. ज्या दिवशी घटना घडायची होती त्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजता योगेश शेवरेंना सुद्धा फोन केला होता. हॉटेल अयोध्येला तो मला भेटण्यासाठी आला होता, पण तिची माझी भेट होऊ शकली नाही. मग आणि नंतर मला हा निरोप मिळाला का आणि स्वामी विवेकानंद नगर आम्ही सोडलं आणि श्रीकृष्णनगर या ठिकाणी.
यावेळी मान्यवरांनी अनिल गडाख यांना श्रद्धांजली अर्पण केली.
अनिल गडाख आपल्यामध्ये राहिला नाही. ही बातमी पसरल्यानंतर सर्वात प्रथम जे शेतकरी, जे त्याच्या वडिलांनी रात्रंदिवस कुठेही पिंपळगाव बहुला, जशी इंदुबाई म्हणाल्या का सुभाष नागरे यांच्या घरामध्ये म्हणजे काकड परिवाराच्या समोर हे तिथं पहिल्यांदा राहिले.
आणि नागरे परिवार सगळं म्हणजे पिंपळगाव शिवारातच राहिले शेवटपर्यंत. आणि त्याच्या जाण्याने आज परिस्थिती अशी जाणवली का समाजामध्ये पैसे नाही मिळाले तर चालेल, त्यांनी कोणाचं वाईट केलं नाही, पण देवाने जे घडवलं ते परिवारासाठी फार अडचणीचं आणि अंधार करून गेलं आहे. ही हा बालपणापासून आमच्या अंगा खांद्यावर खेळला, कारण की इकडं पिंपळगाव आणि गंगापूर दोन्ही मळे काही दूर नव्हते आणि त्यामुळे त्या आईला एकच वाटत होतं का आज जे दिसतंय ते माझ्या मुलासाठी, माझ्या परिवारासाठी आधाराचं राहावा. ते काही कोणाकडे मागणार नाही, ते कधीही मागत नव्हते, पूर्वीही नव्हते. मला तर वाटतं कधीही त्यांनी काही हात पसरवले नाही त्या परिवाराने कोणाकडे, कष्ट केले आणि कष्टामधून जे देवाने दिलं, पुढचे दिवस आले ते देवाने परवा हिरावून घेतले आणि ते हिरावून घेतल्यामुळे सगळ्यांची मनं हेलवलेली आहे.
की अनिलला आम्ही शिवजन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष केलं, त्याला आम्ही मोठं नाही केलं तर तो आज शिवजन्मोत्सव सोहळ्याला मोठा करून गेला. कारण येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या तोंडात सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष म्हणून प्रत्येक माणूस त्याला श्रद्धांजली वाहत होता किंवा त्याच्याबद्दल बोलताना त्या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं कार्य सांगत होता. म्हणजे अनिलनी त्याचं वय 45 असेल, 44 वर्षात जे काय अनिलच्या बाबत घडलं नाही, पण एक वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना जे कार्य, कारण त्याला नेतृत्व करायचं होतं. मगाशी मामाने बोलून दाखवलं की त्याला नगरसेवक व्हायचं होतं आणि नगरसेवक होण्यासाठी मी किती लायबल आहे. तेव्हा तो अध्यक्ष झाला. अध्यक्ष झाल्यानंतर मी त्याला फोन केला, म्हणला अनिल खूप खूप शुभेच्छा. मला ना भाऊ, मी नगरसेवक अगर ना हो, पण मी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष झालो, याच्यातच माझं भरून पावलं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची मला त्या ठिकाणी सेवा करायची संधी मिळाली आणि माझ्यासारख्या माणसावर या सगळ्या सातपूरकरांनी जो शिवजन्मोत्सव सोहळा ऐतिहासिक सोहळा म्हणून या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात नव्हे तर महाराष्ट्रात ओळखला जातो, त्याचा मी अध्यक्ष झालोय. म्हणून त्याच्यात एरंडे सर त्याच्या डोळ्यात जे पाणी होतं ते तुम्ही लिहिलं, हे पाणी ते आनंद अश्रू होते की एवढ्या मोठ्या लोकांमध्ये, एवढ्या सगळ्या इच्छुकांमध्ये, कारण ह्या वर्षी स्पर्धा लागलेली होती, अध्यक्ष होण्यामध्ये निवृत्ती अण्णा स्पर्धा चालली होती आणि या सगळ्यांमध्ये त्या व्यक्तीला त्या पदावर बसवल्यानंतर त्याला नगरसेवकापेक्षा काय महापौरापेक्षाही जास्त आनंद झाला की मला माझ्या सवंगड्यांनी त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली.
सर्वांनी श्रद्धांजली वाहिलीच आहे, परंतु त्यांचा जो काही व्यवसाय आहे MSCBच्या रिलेटेड, जे इलेक्ट्रिशियनचं ते काम करतात, ते सर्व कारभार आता त्यांचा चिरंजीव आदित्य बघतो.
तर जे काही त्यांचा व्यवसाय चालू आहे, तुम्हाला माहिती आहे की अनिल मामाच्या दोन्ही बहिणी, मग रंगनाथ मामा असेल, आदित्य असेल, ती लहान दिदी असेल, यांना आपल्याला पूर्णपणे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि जे काय आदित्यला त्याच्या व्यवसायामध्ये तो गेल्या 1-2 वर्षापासून सक्रिय आहे त्या व्यवसायामध्ये, की अनिल मामा खंडू गायकर असतील, प्रवीण पाटील असतील, हे सर्व सोबत त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करता गेल्या 2-3 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आदित्य हा बघ गेल्या 2 वर्षापासून तो काम बघतोय, आपल्या सर्वांना त्याचा परिचय आहे. परंतु अनिल मामाच्या व्यवसायाला पुढे सर्वांना आपण हातभार लावा, त्याच्या कुटुंबाला तो सर्व्हाइव्ह करण्यासाठी ते आपल्या सर्वांना त्याचा हातभार लागणं महत्वाचं आहे. खरी.
खरं तर ह्या घटनेवर कोणाचाच विश्वास बसत नाहीये. आजही वाटतं का अनिल अण्णा आपल्या सोबत आहे. आम्ही एकाच ठिकाणी राहायचो स्वामी विवेकानंद नगरला. खरं ज्या शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी आपण त्याची निवड झाली, ज्यावेळेस कार्याध्यक्षाची निवड करायची होती त्यावेळेस असेल शिवजन्म समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी असतील, माझ्या पत्नीची कार्याध्यक्ष म्हणून निवड केली. तर सर्वात जास्त जर आनंद झाला असेल तर हा अनिल अण्णाला आनंद झाला.
आम्ही सर्व जेव्हा परदेशात गेलो तेव्हा सुद्धा 10 दिवस आम्ही सोबत होतो, पण खरंच असं वाटत नाही का अनिल भाऊ आपल्यात नाही आहे. तरी पण मी आमच्या शेवरे कुटुंबियातर्फे तसेच शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आणि सातपूर पंचक्रोशीतर्फे त्यांना भावपूर्ण आदरांजली.
या श्रद्धांजली सभेचे सूत्रसंचालन रवींद्र एरंडे यांनी केले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.